महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क बुलढाणा यांची धडक कारवाई. तंटामुक्ती अध्यक्ष राजू नागरे यांनी स्वतः दिली अवैध दारू पकडून. बारलिंगा येथील अवैध दारू विक्रेत्यांकडून मुद्देमाल जप्त. सुनील अंभोरे, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा चौफेर न्यूज. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मौजे बारलिंगा येथे बऱ्याच दिवसापासून अवैध देशी दारू विक्रीचं दुकान चालू होतं. गावातील सुज्ञ नागरिक, महिला यामुळे त्रस्त झाले होते. तंटामुक्ती या नात्यानं राजू नागरे यांच्या घरी या महिला आपली व्यथा मांडत होत्या. त्यांनी सुद्धा आरोपी अतुल भोसरी यांना वेळोवेळी दुकान चालवू नको अशी माहिती दिली होती, परंतु हे अवैध दुकान चालूच होतं. याची माहिती तंटामुक्ती अध्यक्ष राजू नागरे यांना वेळोवेळी अंढेरा पोलीस स्टेशनला याबद्दल माहिती दिली होती, असं त्यांनी यावेळी सांगितलं. परंतु अवैध देशी दारूच्या दुकानावर कोणतीही कारवाई होत नसल्यानं अखेर त्यांनी महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क बुलढाणा यांना याची गुप्त माहिती दिली व गावकऱ्यांच्या सहकार्यानं अवैध देशी दारूच्या दुकानावर धाड टाकून अवैध देशी दारू विक्रेते अतुल भुसारी यांच्या राहत्या घरातून जप्त मुद्देमाल देशी दारू 8.64 लिटर याची किंमत 3360 रुपये इतका जप्त केला. विशेष म्हणजे अतुल भुसारी हे रासपचे जिल्हा संपर्क प्रमुख असल्याचं समजतंय. या कारवाईत राणे रोकडे, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क चिखली, SB Shete, दुय्यम निरीक्षक, GV Pahade, सहाय्यक दुय्यम निरीक्षक, AP दिवाणे जवान, SD Jadhav जवान यांनी भाग घेतला होता.
आज बारलिंगा या गावी जिल्हा उत्पादन शुल्क यांनी दारूबंदीच्या कायद्यानुसार अतुल दिनकर भुसारी यांच्या राहत्या घरी कठोर कारवाई केलेली आहे. आणि याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की मी बार बार विनंती करून अतुल भुसारींना सांगत होतो की दारूबंदी करा, माझ्याकडं मी तंटामुक्ती अध्यक्ष असल्यामुळे माझ्याकडे बार बार तक्रारी यांच्या बाया माझ्यापर्यंत यायच्या. मी स्थानिक पोलीस स्टेशन अंढेरा यांना मी बार बार लेखी निवेदन देऊन, तोंडी सांगून यांना बार बार त्यांनी कोणतीही कारवाई नाही केली नाही. त्यामुळे मला जिल्हा उत्पादन शुल्क अधिकारी रोकडे साहेब यांच्याशी संपर्क साधावा लागला.